اصلا زیادی می‌خورن، این کمتیه.
کمتیه؟
آه.
من
ما نو.
तर आता फायनली पायलट सुद्धा आलेला आहे मित्रांनो. मित्रांनो, आज तब्बल पाच महिन्यानंतर मी पोर्टवरती, ॲक्च्युली म्हणजे रिचार्ज संपलाय तर रिचार्ज.
तो चलिए शुरू करते हैं.
नमस्कार मित्रांनो, तर आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आम्ही टोटल पाच दिवस झाले अँकरवरती होतो आणि आता आम्ही चाललो पोर्टवरती, रजाई पोर्टला कार्गो डिस्चार्ज करण्यासाठी. तर चला तुम्ही कंटिन्यू राहा आणि ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. तर हा रजाई पोर्ट लास्ट टाइम सुद्धा आपण या पोर्टला गेले होतो मित्रांनो, आणि आता चाललो होतो आपण पुन्हा रजाई पोर्टला. पायलटचं वेटिंग करतायत, तर चला पायलट येण्याची वेट करतात आम्ही. तर आता फायनली पायलट सुद्धा आलेला आहे मित्रांनो. ही पायलट बोट आहे.
बोल दिया उसको.
हा बोल दिया. पूर्ण रोप हे करून आमची हालत खराब झाली. पोर्ट साईडवर ना स्टारबोर्ड साईडला आणल्यात आम्ही सारे रोप हे दोन्ही. तर आम्ही आता आलो रजाई पोर्टला. बर्थिंग वगैरे झाली. ॲक्च्युली बर्थिंगमध्ये मला व्हिडिओ शूट करायला नाही भेटत आहे, कारण क्रू कमी असल्या कारणाने शूट वगैरे करायला भेटत नाहीये. तर आता रजाई पोर्टला किती दिवस जातील किती नाही ते काय माहिती नाहीये. आणि आमची डिस्चार्जिंग सुद्धा चालू झालेली आहे, कारण आम्ही डिफरंट डिफरंट प्रकारचा कार्गो घेऊन आले. तर आता सध्या तरी फोर व्हीलर अनलोडिंग होत आहे आणि माझा वॉच असल्या कारणाने मी आता वॉचवरती आहे. तीन ते सात माझा वॉच आहे. ॲक्च्युली चार ते आठ असतो, पण आता सॉरी तीन ते नाही, सध्या मी दोन ते सात वॉचवरती आहे, कारण आमचा एक ऑइलर सुद्धा साईन ऑफ झाल्या कारणाने एक माणूस कमी असल्या कारणाने आमच्या वॉचमध्ये पण सुद्धा फरक झालेला आहे. तर चला, काहीच काम नाहीये, फक्त बसून राहतो. तर मी तुम्हाला जेव्हा वॉच संपेल तेव्हा दाखवेलच बाहेरचा व्ह्यू, तुम्ही कंटिन्यू राहा. सोहेलचा वॉच चालू डेकवरती आणि सोहेल बघा कुठे बसलाय, डायरेक्ट पोर्टवरती जाऊन बसलाय सोहेल. टॉर्च मारत बस फक्त, काय बघू नको. आणि हा पोर्ट आहे रजाई पोर्ट. सध्या आमच्या गाडी म्हणजे फोर व्हीलर डिस्चार्जिंग करून झाल्यात.
आता अजूनपर्यंत क्रेन आणि मोठे क्रेनचे जे पार्ट आणले ते डिस्चार्जिंग व्हायचे बाकी आहेत. मित्रांनो, आज तब्बल पाच महिन्यानंतर मी पोर्टवरती, ॲक्च्युली म्हणजे रिचार्ज संपलाय तर रिचार्ज करण्यासाठी आलाय पाच महिन्यासाठी म- नंतर पोर्टवरती. हा आमचा कुक आहे, एक एक नंबर माणूस आहे, मतलब कोणताच घमंड नाही, काय नाही, एकदम फ्रीली असतो सर्वांजोडीला. तर चाललो आता आम्ही रिचार्ज करायला. ॲक्च्युली आम्ही या शॉपमध्ये आलेलो, पण इथे रिचार्ज नाही आहे अवेलेबल. तर आता चाललो दुसऱ्या शॉपमध्ये, कारण फिरा फिरतोय, थोडं वॉकिंग तरी होतंय, कारण सध्या बसून बसून असं जेवायचं झोपायचं काम बस एवढंच चालू आहे. आज भरपूर दिवसानंतर पोर्टवरती निघालोय, तर चला तुम्हाला सुद्धा दाखवतो बाहेरचा व्ह्यू. सध्या रजाई पोर्टला आहेत आम्ही. ॲक्च्युली भरपूर मोठं पोर्ट आहे, पण या पोर्टवरती काय सेफ्टी नावाची काय गोष्टच नाही आहे, कारण कोणी येतं कसंही फिरतं वगैरे. कारण आम्ही लास्ट टाईम जबल अली पोर्टला गेलो होतो तेव्हा तिथे प्रॉपर एकदम म्हणजे सेफ्टी, जर पोर्टवरती जरी उतरायचं असेल तरी हेल्मेट, सेफ्टी जॅकेट वगैरे सर्व हे करून पोर्टवरती जावं लागत होतं. पण आता आम्ही इथे आलो तर काहीच नाही सेफ्टी आहे. जसे आपण घरी गावामध्ये फिरतो शॉर्ट्स पॅन्ट वगैरे, तसेच सध्या तरी आम्ही फिरत आहोत. तर चाललो अजूनपर्यंत चालतोय पोर्टवरती, कारण त्या शॉपमध्ये रिचार्ज नाही असल्या कारणाने दुसऱ्या शॉपमध्ये चाललो होतो आम्ही. आज मस्जिद वगैरे सर्व आहे पोर्टवरती, कारण मुस्लिम कंट्री असल्या कारणाने ऑलमोस्ट सर्वच आहे इथे. ही मस्जिद आहे इथे, पोर्ट पोर्टमध्येच आहे ती मस्जिद. चला अजूनपर्यंत किती दिवस जातात का माहिती नाही आपले रजाई पोर्टवरती. आजचा तर दुसरा दिवस आहे, म्हणजे संपतोय दुसरा दिवस ऑलमोस्ट. हा इथे शॉप आहे, बघू या शॉपमध्ये आपला नशीब उघडते काय रिचार्जसाठी, नाहीतर काय ना मग दुष्काळात बारावा महिना असतो आपला प्रत्येक टायमाला. मित्रांनो, आपण आलेलो इथे सुद्धा रिचार्ज नाही आहे आणि इकडनं सुद्धा आपण परत चाललो आता. हे शॉप आहे इकडचं, या शॉपमध्ये सुद्धा आम्ही आलेलो, पण इथे सुद्धा रिचार्ज वगैरे काहीच नाही आहे. इथे सर्व फ्रुट्स वगैरे सामान वगैरे भेटतंय, नॉर्मल आहे, असं काय जास्त काही नाही आहे. इंडियन सुद्धा भेटलेला युपीचा, त्याच्याशी सुद्धा थोडा बोलला, तो सुद्धा आता घरी जात आहे एक महिन्यानंतर. आम्ही आलेलो मित्रांनो इथे दुसऱ्या शॉपमध्ये, तिथे पण सुद्धा दहा पंधरा मिनिटं थांबले, होईल होईल असं करून नंतर झालाच नाही रिचार्ज. आता तो बोलतो को फारदा फारदा म्हणजे उद्या या, बोलतो उद्या करून देतो. आता बघू उद्या जर आम्ही असलो तर यायचा प्रयत्न करतो.
سفیده سفیده.
काय होतं ते बघूया. रिचार्ज तर नाही आहे म्हणून थोडे व्हिडिओ सुद्धा लेट येतात.
<coughs> بعد الو بله ساعت مشار ناصر ساعت راول اوکی. هشتاد تومن شارژ ایرانسل، هشتاد تومن شارژ همراه اول.
आपला भाऊ रिचार्जचा काहीतरी जुगाड करत आहे त्यांच्या माणसांना सांगून.
Good person, ये गुड पर्सन,
मी मी प मी पहिलाच बोलला की एक नंबर माणूस आहे, कसलाच घमंड नाही, काहीच नाही आहे.
बहुत अच्छा बंदा है ये, बहुत अच्छा बंदा है.
पण हा पण जात आहे आता तीन चार दिवसानंतर, मग आमचं काय होईल काय माहीत नाही जेवणाचं, कारण हा एक दिवस फक्त प्रोव्हिजन आणण्यासाठी गेलेला तरी आम्ही उपाशी मेलेले. जर हा गेला तर आमचं काय होईल काय माहीत नाही, कारण या शिपवरती कोण यायला बघत नाहीये.
اوکی.
ते बोलतात ना की मोबाईलवरती ऑर्डर केलेला पिझ्झा, तशी ही शिप आहे. बघा लाईट सुद्धा गेली. दुष्काळात बारावा महिना चालू आहे सध्या तरी. भाऊने आमचा जुगाड केलेला आहे रिचार्जचा त्याच्या मित्रांना सांगून. तर एक असं आहे की आम्हाला पारसी लँग्वेज येत नाही मिळत आणि भाऊ प्रॉपर पारसी लँग्वेजमध्ये बोलतोय.
حالا سلام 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 کلو.
तुम्ही बघू शकतात मागे काहीतरी भाऊ जुगाड करत आहे आपला.
हो जाएगा, हो जाएगा, टेंशन नहीं है, मिल जाएगा.
آه هشت بسه بی هشت بسه سی تومن هشت
हमारा वाले ईरान सेल कार्ड आ जाएगा, अच्छा है.
سی و پنج. نه نه سی و پنج هفت رفیق ثانی
तुम्ही बघू शकता त्याची पारसी लँग्वेज.
رفیق هشت بسه زیادی می‌کنه، این کمتیه.
कमती है वन जबा
آه ما نو هشت بسه چند دویست هزار تومن ها.
त्याला सुद्धा आम्हाला पारसी येतच नाही तो, आणि तो आमच्या जोडीला प्रॉपर पारसीमध्येच बोलतो आणि त्याला इंग्लिश नाही येत आहे.
نه گوشی
फक्त आम्ही हा ला हा नाहीला नाही करत असतो, दुसरं काहीच नाही. आता आम्हाला रिचार्ज असं होतं की आम्हाला ॲक्च्युली जी बी नाही पाहिजे, फक्त त्या सिम कार्डमध्ये पैसे पाहिजेत आणि आम्ही पैशानंतर ते आम्ही रिचार्ज करू शकतो असं. तर आता ते त्याला समजले असतील तर आमच्यासाठी बरं आहे, नाही समजलं असेल तर मग तो विषय सोडून द्या, काय ते नंतर तर नंतर बघू. तर फायनली आपण आता आपल्या शिपकडे पोहोचलेलो आहेत. ही माझी शिप आहे था नाईन्टी सेवन. पोर्टवरती आहेत, कार्गो असल्या कारणाने प्रॉपर नाही दिसत आहे. मिक्सअप कार्गो आहे सर्व. आणि दुसरे शिप आहेत, बाज वगैरे आहेत, त्याच्या पुढे जनरल कार्गो आहेत, नंतर तिथे कंटेनर शिप आहेत पुढे. जी क्रेन दिसते मित्रांनो, हीच क्रेन आम्ही प्रॉपर घेऊन आलेत, फक्त त्याचे पार्ट आहेत ना ते अलग अलग करून घेऊन आलेत. ॲक्च्युली मला पण अगोदर स्क्रॅप वाटला होता, पण नंतर समजलं की ही क्रेन आहे पूर्णपणे. तर ही क्रेन आणि ही आपली शिप आहे. हे आपलं इंजिन रूम, आपलं अकोमोडेशन पुढे आहे.
आपला भाऊ दमलाय, भरपूर चाललाय ना, आणि हा सुद्धा एक दमलाय. त्याला किती वेळा बोलतोय मी आज, मला वाटतं प्रॉपर तीन महिने तीन महिने झाले की त्याला बोलतोय की चाल चाल चाल, पण चालायला बघत नाही. पण आज त्याला मी जबरदस्ती घेऊन गेला चालण्यासाठी. मित्रांनो, जो लास्ट ब्लॉग तुम्ही बघितला असेल तर त्याच्यामध्ये आम्ही जनरेटर रिपेअर केला होता, बंद पडलेला, पण तो अजूनपर्यंत म्हणजे दोन दिवस झाले अजूनपर्यंत चालू नाही झालेला आहे, कारण त्याचा पार्ट जो बाहेर गेला वेल्डिंग करण्यासाठी पाईप, तो अजूनपर्यंत नाही आलेला आहे. कधी येईल काय माहिती नाही अजूनपर्यंत. तिथपर्यंत अजूनपर्यंत मला कंटिन्यू आज पाच सहा दिवस झाले कंटिन्युअली मोठा जनरेटर म्हणजे आहे तो रनिंग करत आहे. काय माहिती नंतर त्याचे काय प्रॉब्लेम येतील का काय, बघूया काय होते काय नाही. पूर्ण पाणीच पाणी जमत आहे मित्रांनो.
तर आता जस्ट मी वॉचवरनं आलोय, भरपूर झोप सुद्धा आलाय, कारण काल रात्री म्हणजे कालचा दिवस असा होता की दिव दुपारी बारा वाजता गेलो इंजिन रूममध्ये, ते डायरेक्ट नऊ वाजता आलो इंजिन रूममधनं. परत झोपलो, झोपलो नाही सॉरी, आलो फ्रेश वगैरे झालो, अकरा वाजले झोपायला, पुन्हा चार वाजता वॉचवरती गेलो ना, आता आलो पूर्ण म्हणजे पूर्ण झोप आलेली आहे, म्हणून फटाफट आता जातो, फ्रेश वगैरे होतोय. ब्रेकफास्ट करायचं सुद्धा मन नाही आहे, डायरेक्ट झोपतोय, कारण भरपूर झोप आलाय, कारण काय भरोसा नाही यांचा, हे पुन्हा बोलावतील वगैरे, म्हणून जातोय. मी सध्या वॉचवरती आहे आणि वॉचवरती काहीच काम नाही आहे, फक्त एवढंच आहे की जिथे चार तास वॉच होतं तिथे आता सहा तास कंटिन्युअली बसावं लागत आहे. कारण आमच्यातला एक जण होता जो इराणी, तो घरी गेला, घरी गेल्या कारणाने आमची म्हणजे पूर्णपणे तिघ जण असल्या कारणाने वाट लागलाय. रात्रीचे चार तास असतात पण दिवसाचे जास्त वॉच वाढलाय. तर बसून बसून सुद्धा बोर होत आहे, म्हणून काही नाही, टाइमपास गाणे ऐकत असतो, गेम खेळत असतो, तेच चालू असते, दुसरा काहीच नाही. तर कधी कधी चीफ इंजिनियर जर राऊंड आला तर फक्त राऊंड मारायचा, नाहीतर काही नाही, बसून बसूनच असतो. तर अजूनपर्यंत आम्ही रजाई पोर्टला तर आता आमचा तब्बल तिसरा दिवस आहे रजाई पोर्टला. I think उद्या आम्ही निघतोय, कारण कार्गो तर ऑलमोस्ट संपत आलाय. तर बघूया आता कार्गो, कारण रात्री इकडे डिस्चार्जिंग नसते, फक्त दिवसात असते. बारा वाजता स्टॉप होते, नंतर पुन्हा आठ वाजता चालू होते. तर आता तर सध्या स्टॉपच आहे, बघू कधी चालू होते कधी नाही ते. आणि आज सुद्धा आपण पुन्हा बाहेर जातो, कारण काल आपला रिचार्ज नाही झालेला आहे, आज होणार असं बोलला कारणाने आज पुन्हा आपण बाहेर जाऊया, थोडं फिरायला भेटतं तर थोडं मन मोकळं सुद्धा होतंय. चला मग जे हे काम करत आहेत मित्रांनो, हे कार्गो म्हणजे हा कार्गो, तर तो काम आम्ही हमरिया पोर्टला आम्ही करत होतो, म्हणजे विंचला हे बेल्ट वगैरे लावायचं काम आम्ही करत होतो. काय माहिती नाही काय रूल आहे काय नाही यांचा. बघा हे काम जे करत आहेत तेच आम्ही करतो. पूर्ण हालत खराब झालेली तेव्हा फक्त दोन दोन तीन तीन तास झोपत होते आम्ही फक्त दिवसातून. आता त्याच्यामध्ये फिट केलाय, आता तो उचलेल विंचवर.
चला तर ते जाईल आणि त्या ट्रकमध्ये लोड होईल. सध्या दि- रात्रीच्या टायमाला काम असल्या कारणाने इथे गरमी वगैरे काही नाही लागत आहे, पण आम्ही तिथे दुपार दुपार काम करत होतो, पूर्ण हालत खराब झालेली आमची. तर चला आता आपला ब्लॉग सुद्धा, ब्लॉग नाही सॉरी, आपला वॉच सुद्धा संपलाय आणि आपण जातोय आता रेस्ट करण्यासाठी. आणि पुन्हा कधी सेलिंग असेल काय माहिती नाही, म्हणून जातोय, रेस्ट करतोय फटाफट. चला बाय बाय. तर आमचा कार्गो ऑलमोस्ट फिनिश्ड, नव्वद टक्के तर फिनिश झाला, फक्त हे नॉर्मली बाकी आहेत झालं. आणि मागे तर फक्त आता ते दोनच हे बाकी आहेत, त्याच्यानंतर फिनिश. नंतर आता कुठे जातोय कुठे नाही ते तुम्हाला समजेलच. आणि आपण जे बाहेर जाणार होते ते कॅन्सल झालेलं आहे. तर मित्रांनो आपला कार्गो झालेला आहे फिनिश आणि आता आम्ही निघतोय. अजूनपर्यंत कुठे चाललोय ते आम्हाला काही समजलं नाहीये, कारण कॅप्टनला सुद्धा आम्ही थोडं विचारलं नाही, कारण सध्या वातावरण सुद्धा शिपवरती गरम आहे. कारण आम्हाला तर सॅलरी भेटतच नाहीये, डायरेक्ट नऊ महिन्यानंतर सॅलरी भेटेल, पण कॅप्टनला सुद्धा सॅलरी नाही भेटत, आज तीन महिने झाले. त्याच्यामुळे कॅप्टन सुद्धा थोडा रागामध्ये आहे, म्हणून आम्ही नाही विचारलं की कुठे चाललात कुठे नाही ते. तर आता आम्ही कधी निघतील का माहिती नाही अजूनपर्यंत. तर माझा रेस्ट टाईम असल्या कारणाने मी आलो डायरेक्ट रूममध्ये आणि गपचूप झोपलाय. ॲक्च्युली मी जाणार होता बाहेर, बाहेर याच्यासाठी की रिचार्जसाठी, कारण काल आपण गेलेलो रिचार्जसाठी, पण रिचार्ज आज टा-, तो बोलला की उद्या या असं, पण आज टाईम नाही भेटला मिळत आणि नाही जाणार बाहेर. तर आपला सुद्धा थोडा प्रॉब्लेम होणार आहे रिचार्जचा. तर काही हरकत नाही, कारण आता दुबईला गेल्या जर गेले तर मग नेटवर्क नसेल, मग हरकत नाही, आल्यानंतर रिचार्जचा आपण बघू शकतो. तर चला मी ब्लॉग इथेच एंड करतोय आणि नेक्स्ट ब्लॉग नक्कीच बघा तुम्ही, त्यामध्ये तुम्हाला समजेलच आम्ही कुठे चालल्यात कुठे नाही तर. आणि हा ब्लॉग जर आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब नक्कीच करा. Bye bye.